राम, नमस्कार, जय सेवा, जय जोहार. तर आदिवासी जागतिक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. तर हे आहेत आपले भूमक, यांचं नाव आहे यशवंत मळावी आणि इकडे आहेत अ, अमित मळावी, हे आपले अध्यक्ष आणि हे आहेत आपले अमरजी गेडाम, हे आपले उभा उप उपाध्यक्ष.
अध्यक्ष अध्यक्ष नाही, नाही, हे आहेत आपले लाईव्ह आहे नाही.
तर अ, मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तो दाखवतो मला. नाही, हा दा हा.
आणि ह्या आमचे छोटू आहेत इकडे, काय मोक्सू, मोक्सू नाव आहे का रे तुझा?
अंबीरजावरून नुकताच आलेले आहेत.
हा, <laughs> मोक्सूजी आडनाव रे तुझा मळावी. चला तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सर्वांना शुभेच्छा. तर आज अ, राखीचा सण, आज राखीचा सण सुद्धा सर्वांना शुभेच्छा. तर ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.